P S I भिकन जाधव हे बृहन्मुंबई पोलीस दलात अधिकारी अंमलदार म्हणून कार्यरत होते. सेवाकाळ समाप्त झाल्यानंतर त्यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम षण्मुखानंद सभागृह, मुंबई येथे पार पडला. त्या कार्यक्रमात प्रमुख उपस्थितीत माननीय पोलीस आयुक्त, माननीय विशेष पोलीस आयुक्त तसेच अन्य वरिष्ठ अधिकारी यांच्यासह अडीचशे कर्मचारी उपस्थित होते. या जनसमुदायासमोर पी एस आय भिकन जाधव यांनी आपले अनमोल विचार मांडले. सचिन कुमार म्हस्के, सहसंपादक, मुंबई ठाणे, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
सर्वांना माझा नमस्कार. या सोहळ्यापूर्ती समारंभाचे सर्वे सर्वा बृहन बृहन्मुंबई पोलीस दलाचे प्रमुख आणि आपल्या सर्वांचे कुटुंब प्रमुख सन्माननीय पोलीस आयुक्त साहेब, सोबतच विशेष पोलीस आयुक्त साहेब आणि अन्य वरिष्ठ अधिकारी आणि उपस्थित माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, प्रारंभीच या महान सिंधू संस्कृतीचा वसा आणि विचार घेऊन या मूळ मातीच्या माणसाच्या आयुष्याच्या कल्याणासाठी ज्यांनी स्वतःच्या आयुष्याची तळी उचलली आणि हा पोत क्रांतीचा अग्नी अखंड प्रज्वलित ठेवला, त्या या महाराष्ट्राचे आराध्य दैवत कुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. अज्ञानाचा अंधकार घराघर अंध अज्ञानाचा अंधकार मिटवून घराघरामध्ये ज्ञानाची ज्योत प्रज्वलित करणारे क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले, माई सावित्रीबाई फुले. हा देश कोणत्या धर्मग्रंथावर चालत नाही तर तो संविधानावर चालतो, असं या देशाला संविधान बहाल करणारे, एवढंच नाही तर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये तुम्हाला मला समानतेचा न्याय आणि समानतेचा अधिकार मिळवून देणारे, या पुढेही जाऊन सांगितलं तर या गर्भ श्रीमंताला सुद्धा एकाच मताचा अधिकार आणि झोपडपट्टीत आणि फुटपाथवर राहणाऱ्या गरीबाला सुद्धा एकाच मताचा अधिकार मिळवून देणारे बुद्धी सम्राट ज्ञानपंडित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा मुजरा. आणि आज अहिल्याबाई होळकर यांची जयंती आहे, त्यांनी सतेजाचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण केलं, त्यांना सुद्धा आज मी अभिवादन करतो. आणि मित्र हो, आज नियत वयोमानानुसार आपण सेवानिवृत्त होत आहोत आणि एक खूप आनंदाची गोष्ट आहे. एका महान तत्ववेत्याने सांगितलं होतं की बंदूक रक्षकाची बनवेल भक्षाम्मा काही झोपेल भयमुक्त अशी एकही रात नाही. आपण समाजाचे रक्षक आहोत, पण आपल्याला शांत झोप लागेल अशी एकही दिवस आपल्या आयुष्यामध्ये गेली नाही. म्हणून आपल्या ड्युटीच्या वेळा, जेवणाची वेळी अवेळी जेवण असेल किंवा कामाचं बर्डन असेल, त्यामुळे बरेच पोलीस अधिकारी किंवा अंमलदार या ठिकाणी कुठेतरी व्याधीने ग्रासलेले असतात. पण सगळ्यांकडे बघितलं असताना आणि आपलं जे खंबीर नेतृत्व माननीय पोलीस आयुक्त साहेब जे हसमुख नेतृत्व आहे त्यांच्याकडे बघितलं असताना असं वाटतं की एकही माणूस या ठिकाणी कोण कोणतीही व्याधी घेऊन घरी जात नाहीये. सुदृढ आणि सुखरूपपणाने आपण सेवानिवृत्त होत आहे, ही आज जमेची बाजू आहे.
नाशिकचं साहित्य संमेलन भरलं होतं आणि त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष नादो मानोर साहेब होते. एका पत्रकारांनी नादो मानोर साहेबांना विचारलं की तुम्ही तुमच्या भाषणामध्ये पोलिसांच्या वेदना मांडल्या, पोलिसांच्या भावना मांडल्या, तर ते काय होतं? तो नादो मानोर साहेबांनी पत्रकारांना सांगितलं की पोलिसांच्या भावना, पोलिसांच्या वेदना जाळल्या बाबांनो, त्या हुरड्याच्या की तेव्हा डोळ्यातून पाणी वगळलं. अरे निशब्द नंतर कित्येक दिवस त्या पानाच्या राखुंडीत मन जळत राहिलं. अरे उडालेली अर्धवट त्रिवेणीची पानं, पोलीस हिंडत राहतो रानमान, पाऊलं धसकट लागून रक्ताली, पण पोलिसांना नाही मिळत सन्मान, नाही मिळत सन्मान, नाही मिळत सन्मान. ही आजची अवस्था आणि व्यवस्था या समाजामध्ये आहे. मित्र हो, आज आपण सेवानिवृत्त होत आहोत, पण उद्यापासून या जगाच्या बाजारामध्ये आपल्याला खंबीर आणि ताटमानेने उभं राहायचं आहे. आणि हो, एकच सांगतो की मी सेवानिवृत्त झालो, माझे माझे सर्व संपलं, ही गोष्ट इथंच निगेटिव्ह कुठेतरी आपल्याला सोडून जायची आहे. मला उद्यापासून परिवर्तनशील जगायचं आहे. मला असं काम करायचं आहे की जगाला हेवा वाटेल असं मला काम करायचं आहे. बघा, रवींद्रनाथ टागोरांची एक सुंदर कविता आहे. त्या कवितेचा भावार्थ आणि मथितार्थ असा आहे की मावळतीला गेलेल्या सूर्याने एकदा प्रश्न विचारला की मी गेल्यानंतर ह्या जगाला प्रकाश कोण देईल? त्यावेळी सगळे ग्रह, सगळे तारे शांत उभे राहिले, कोणालाही धाडस झाले नाही की मी आम्ही पुढे येऊ आणि या जगाला प्रकाश देऊ. पण मात्र त्या गर्दीमध्ये एक छोटीशी पणती होती, ती बाहेर आली आणि त्या सूर्यनारायणाला म्हणाली की हे प्रभो, कोणी प्रकाश देवा कर ना देव, मी मात्र माझ्या परीने या अंधाराला प्रकाश देण्याचं काम करेल. आणि त्या छोट्याशा पंक्तीने खरोखरच त्या अंधाराला भगजाड पाडण्याचं काम केलं. मित्र, आपण सेवानिवृत्त होत असताना इथून आपण जात आहोत, पण एक लक्षात ठेवा की ज्या पोलीस दलाने आपल्याला जगण्याचा मार्ग दाखवला, ज्या पोलीस दलामुळे आपण आपले कुटुंब, आपण स्वतः सक्षम झालो, आपल्या या समाजामध्ये ताटमानेने उभं राहण्याची जिज्ञासा मिळाली आणि ह्याच समाजव्यवस्थेमध्ये पोलिसांची मलिन झालेली प्रतिमा उठल्या उद्या आपल्याला उज्ज्वल करायची हे मात्र लक्षात ठेवा. पोलीस हाच खरा जनतेचा मित्र आहे, पोलीस हाच खरा जनतेचा सेवक आहे, ही भावना आपल्याला जनतेमध्ये रुजवायची आहे. आणि रुजवताना एक मागे एक एक गोष्ट मागे लक्षात ठेवा, मी तुम्हाला एक चांगली गोष्ट सांगतो की जन्माला येण्याचे संकेत आपल्याला नऊ भगवंत नऊ महिने अगोदर देतो, पण जाण्याचे संकेत आपल्याला साडे नऊ मिनिटं सुद्धा अगोदर मिळत नाही. विंदा करंदीकरांची सुंदर कविता आहे. विंदा करीकर करंदीकर म्हणतात की घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात द्यावे. देणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे सगळं तोडून घ्यायचं नाही. हिरव्या पिवळ्या आभाळाकडून हिरवी पिवळी मशाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, मातीच्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून हुंकार घ्यावे आणि संत वाहणाऱ्या भीमाकडून तुकोबाची माळ घ्यावी, भीमाकडून तुकोबाची माळ घ्यावी. ही संकल्पना या ठिकाणी आपण ठेवून जाऊया. आणि शेवट सांगतो, विनोबा भावे म्हणतात की भावना ही माणसाच्या जगण्याची अभिरुची आहे, म्हणून आपल्यातली संवेदनशीलता जिवंत झाली पाहिजे. आपल्या आपल्यामधली समाज हिताची आणि राष्ट्रहिताची धुरीणत्व हातामध्ये स्वीकारण्याची आपल्यामध्ये जिज्ञासा निर्माण झाली पाहिजे आणि हे या ठिकाणी आपण सिद्ध करूया. आणि उद्यापासून आपण खऱ्या अर्थाने पोलीस दलाची प्रतिमा उंचवण्यासाठी, पोलीस दल आणि या समाजासाठी आपण चांगले काम करूया, एवढं मी या ठिकाणी सांगतो. आणि मित्र, सगळ्यांना मी आपल्या आरोग्यदायी शुभेच्छा देतो आणि सन्माननीय पोलीस आयुक्त आणि माझ्यासारख्या कनिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.